दिनांक 6 जुलै रोजी शिळफाटा MIDC road Ganpati घोळ मंदिर परिसरात मंदिरातील 3 सेवकऱ्यांनी नवी मुंबईतील विवाहित महिलेवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली होती. त्या विवाहित महिलेला न्याय मिळावा, तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी मंगळवारी कल्याण ग्रामीण शिवसेना शिंदे गटाच्या महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी शीळ डायघर पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांची भेट घेऊन सदर प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सदर मागणी केली आहे. अक्षता म्हात्रे आगासकर यांच्या कुटुंबाच्या बाजूनं सरकारी वकील देण्यात यावा, तसंच आरोपींच्या बाजूनं कोणीही वकीलपत्र घेऊ नये असं आवाहन करण्यात आलं. मृत अक्षताच्या कुटुंबाच्या पाठीशी या कठीण प्रसंगात संपूर्ण शिवसैनिक खंबीर उभा राहील आणि आपल्या ताईला नक्कीच न्याय मिळवून देईल. ताईला न्याय मिळवून देण्यासाठी जनआंदोलन करावं लागलं तरी आम्ही करू. पोलीस प्रशासनाला हवी ती मदत मुख्यमंत्र्यांकडून केली जाईल असं ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती रमेश म्हात्रे यांनी सांगितलंय.
आज गेल्या 6 तारखेला या ठिकाणी जी घटना घडली अतिशय निंदनीय आणि आमच्या परिसरामध्ये आजपर्यंत अशा प्रकारचा कधी प्रकार झालेला नव्हता. तो सुद्धा आगरी समाज बहुल असलेल्या भागामध्ये हा प्रकार घडलेला आहे. तर अशा मंदिरामध्ये पवित्र स्थान जे असते, आपल्या हिंदू पवित्र शांती मनाला लाभण्यासाठी मंदिरामध्ये जातात, ते देवाकडे आधार मागण्यासाठी जातात. त्याच मंदिरमध्ये जर अशा प्रकारचं कृत्य होत असेल तर त्या गुन्हेगारांना फाशीची सजा झाली पाहिजे. नसेल होत, त्या यांच्यात हिंमत नसेल तर आमच्या आगरी समाजाकडे सोपवावे त्यांना, आम्ही तयार आहोत त्यांना आमच्या पद्धतीत शिक्षा द्यायला. परंतु अशा प्रकारचे गुन्हे आम्ही खपवून घेणार नाही आमच्या भागामध्ये. आणि ज्या पुजाऱ्याने हे जे लोक नेमलेले होते हे मुख्य पुजारी नव्हेच असे लोकांमध्ये चर्चा आहे आणि हे जर असेल तर अतिशय अजून वाईट आहे. म्हणजेच गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना मंदिरमध्ये स्थान देऊन अशा प्रकारचे गुन्हे घडत असतील तर मग नागरिकांनी कुठल्या देवाकडे जायचं? मग या महिलेला मंदिरात आश्रय घेण्याची वेळ का आली? तर त्याची सुद्धा सखोल चौकशी करून तिला ह्या गोष्टीला प्रवृत्त करणाऱ्यांना देखील सारखीच सजा झाली पाहिजे. कारण दोघांचा हात सेम आहे याच्यामध्ये. तिला वाऱ्यावर सोडून दिले आणि या कुत्र्यांच्या हातात दिले आणि कुत्र्यांनी लचके तोडले आणि तिचा जीव घेतला. तर या गुन्हेगारांना अशा सजा झालेली पाहिजे, झालीच पाहिजे. आणि नाही झाली तर हा आंदोलन अतिशय तीव्रतेने आम्ही अजून जोरात.